महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी उग्र आंदोलन करणारे प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांच्या आंदोलनाला अखेर फळ आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत घेण्यात येईल अशी तारीख जाहीर केली आहे. उपराजधानी नागपूरमध्ये बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनामुळे निर्माण झालेल्या चक्काजाम परिस्थितीनंतर सरकारला अखेर दखल घ्यावी लागली. कर्जमाफीसाठी सरकारकडून ठराविक तारीख घोषित करावी हीच आंदोलकांची प्रमुख मागणी होती. तडकाफडकी निर्णय होऊ शकत नाही हे शेतकरी व आंदोलनकर्त्यांनाही माहीत होते, म्हणूनच त्यांनी सरकारकडून विशिष्ट तारीख मागितलेली. सरकारने आता तीस जून ही तारीख देत शेतकरी कर्जमाफीचा विषय सात आठ महिने पुढे ढकललाय. या घोषणेबरोबरच मुख्यमंत्री फडणवीस यांनी एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. ही समिती शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती कायमस्वरूपी सुधारण्यासाठी अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाय सुचवणारी आहे. सात आठ महिन्यांच्या आत ही समिती आपला अहवाल सादर करेल आणि त्याचवेळी सरकार कर्जमाफीचा निर्णय घेईल अशी शक्यता आहे. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिलेले, परंतु सत्तेत आल्यानंतर या आश्वासनाचा सोयीस्कर विसर पडला. लाडकी बहीण योजना आणि इतर योजनांमुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा भर पडल्याने कर्जमाफीसाठी निधी कुठून आणायचा हा प्रश्न निर्माण झालाय. त्यातच अतिरिक्त पाऊस आणि अवकाळी पावसामुळे आठ हजार कोटींची आर्थिक मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी लागणार आहे. अशा परिस्थितीत तातडीने कर्जमाफी करणे सरकारसाठी अशक्य असेच होते. मात्र या आंदोलनामुळे सरकारला दिलेल्या आश्वासनांची आठवण झाली हेही तितकंच महत्त्वाचं ठरलंय. गेल्या वीस वर्षात अनेक सरकारांनी कर्जमाफी केली, तरीही शेतकरी कायम कर्जबाजारीच राहिलाय. कर्ज फेडण्याची आर्थिक ताकद शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली नाही, हे वास्तव आजही कायम आहे. आता स्थापन झालेली उच्चस्तरीय समिती तरी शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होणार नाही आणि घेतलेले कर्ज परत फेडण्याची क्षमता त्याच्यात निर्माण होईल यासाठी ठोस शिफारसी देईल अशी अपेक्षा आहे. दोन हजार चौदामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशातील शेतकऱ्यांचे उत्पन्न दोन हजार बावीस पर्यंत दुप्पट करण्याचे उद्दिष्ट जाहीर केलेले, मात्र ते अद्याप तरी प्रत्यक्षात उतरलेलं नाहीये. अशातच शेतकरी कर्जमाफीसाठी महाराष्ट्र सरकारने आता तीस जूनची तारीख देत आजचे मरण उद्यावर ढकलले नाही ना असा प्रश्न उपस्थित होतोय. आगामी काळात सरकारने आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी निर्णय घेणे आवश्यक आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना प्रत्यक्ष कर्जमाफीचा लाभ मिळेल.
केंद्र सरकारकडूनही आर्थिक मदतीचा विचार होणे गरजेचे आहे, कारण यावर्षीच्या पावसाने बळीराजाचे कंबरडं पार मोडून पडलंय. अशीच परिस्थिती पुढील वर्षी राहिली तर कृषी अर्थव्यवस्था कोलमडून जाईल. दरवर्षी नैसर्गिक संकट, अवकाळी पाऊस किंवा बाजारभावांचा तुटवडा या सगळ्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडतोय. म्हणूनच सरकारने आता बळीराजाला सावरण्यासाठी तातडीने पाऊल उचलायला हवीत. तीस जून ही दिलेली डेडलाईन खरी ठरेल की फक्त राजकीय सोय हे पुढील काही महिन्यात स्पष्ट होईलच. कर्जमाफीचं आश्वासन पाळणं आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत भरीव सुधारणा घडवणं हीच आता फडणवीस सरकारची खरी परीक्षा आहे.